सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज सातारा जिल्ह्यातील, म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये आगमन करत असताना जे पहिलं गाव येतं ते शिरवळ आणि खंडाळा. आणि या खंडाळा तालुक्यामधून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या आदेशानं, साहेबांच्या नेतृत्वाखाली या खंडाळा तालुक्यातून वंचित बहुजन आघाडीचा जो संवाद दौरा आहे जिल्हाभर, या संवाद दौऱ्याला आजपासून खऱ्या अर्थानं प्रारंभ आम्ही करीत आहोत. आम्ही या जिल्ह्यामध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर राष्ट्रीय उपाध्यक्षा आदरणीय डॉक्टर क्रांतीताई सावंत आणि त्या जिल्हा समन्वयक सुद्धा आहेत, त्याचबरोबर प्राध्यापक सोमनाथजी साळुंके सर, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आणि सातारा जिल्ह्याचे निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सन्माननीय तालुकाध्यक्ष माननीय खुंटे साहेब, त्याचबरोबर त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे देवकुळे साहेब आहेत, जावळे साहेब आहेत आणि सर्वच इथं असणारे सर्व प्रमुख मंडळी, अजितराव आहेत, सर्वच प्रमुख मंडळी. मित्रांनो, या देशाला खऱ्या अर्थानं बाबासाहेबांची गरज, बाबासाहेबांच्या विचाराची गरज आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संविधान जर आपल्याला खऱ्या अर्थानं वाचवायचं असेल, संविधानाचं रक्षण करायचं असेल, लोकशाही जर या देशामध्ये साबित ठेवायची असेल आणि सर्वसामान्य कष्टकरी, दलित, दीनदुबळा आणि सर्व ओबीसी समाजाला घेऊन जाणारं या देशातलं एकमेव जर नेतृत्व कोणतं असेल तर ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब आहेत. आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसापूर्वीच मी या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष म्हणून पदभार मी स्वीकारलेला आहे. मला जिल्हाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी निर्माण करून दिलेली आहे, त्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचं, या जिल्ह्यातील सुद्धा सर्व कार्यकर्त्यांचं मी आभार मानतो. आणि मी एवढंच सांगेन की जिल्ह्यामध्ये वंचितची ही प्रचंड मोठी ताकद निर्माण केल्याशिवाय आता आम्ही अजिबात गप्प बसणार नाही. येणारी जी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषदेच्या ज्या निवडणुका आहेत, या निवडणुका वंचित बहुजन आघाडी हे सर्व सोबळावर लढवणार आहेत. आम्हाला जर समविचारी पक्षांनी जर सन्मानपूर्वक विचारात घेतलं नाही तर आम्ही या येणाऱ्या सर्व निवडणुका त्या सोबळावर निवडणूक लढवण्याची आम्ही पूर्णपणे तयारी केलेली आहे. आमचा दौरा हा आजपासून या खंडाळा तालुक्यापासून आम्ही सुरू करत आहोत. या जिल्ह्यामध्ये गाव तिथं शाखा निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही भविष्यामध्ये ही वाटचाल सुरू करणार आहोत. सर्वसामान्य कार्यकर्त्याला सन्मानाची वागणूक देऊन, जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्रित विचारात घेऊन, सर्वांचा विचार विनिमय करून या पक्ष वाढीसाठी योग्य भूमिका ही आम्ही सर्व पदाधिकारी घेऊन खऱ्या अर्थानं साहेबांच्या विचारावर आम्ही आजपासून वाटचाल करत आहोत. आजची सुरुवात ही परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या ठिकाणी पुतळ्याला हार घालून त्यांचं या ठिकाणी आम्ही वंदन करून आजच्या या जो दौरा आहे या दौऱ्याची आम्ही सव्वा दौऱ्याची सुरुवात करत आहोत. आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगेन की येणारे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, त्याचबरोबर नगर परिषद असतील, नगरपंचायती असतील, या सर्व निवडणुका वंचित बहुजन आघाडी ही स्वबळावर लढवणार आहे आणि आमचं अस्तित्व हे या ठिकाणी प्रकर्षाने आम्ही दाखवल्याशिवाय अजिबात गप बसणार नाही. जय भीम, जय भारत.
वंचित बहुजन आघाडीचा.